दिवाळी, vhodli diwali ताका आमी तुळशीचें लग्न म्हणटा. ती आमच्या मोल्या गांवान आयज आमी पारंपारीक म्हणजे ट्रेडिशनली आमी कशें सेलेब्रेट करता हें आमच्या गांवकारां कडल्यान आमी आयज जाणून घेवया की आमचे सगळे देव लोक कशे जमा जाता. भाऊ, हांगासर आमी आमचे मातशें हेज्या बद्दल सांगा की तुळशीचें लग्न आमचे हे तिनय गांव आहा, आमी हांगासर कशें सेलेब्रेट करता तेजेर मातशें एक थोडेशें कितें तरी सांगा.
हे आमी तिनूय वाड्या वयले गांवाचे तीन वाड्याचे लोक आमी जमा जाता श्री महादेव देवस्थानाच्या वाठारान. म्हणजे ह्या वाठारान जे तिनूय गांवचे लोक आहा, जे आमचे गांवकार आसा पळय ते जमा जावन आमी पारंपारीक पद्दतीन म्हणजे भट लागना आमकां कांय ना, आमी ते लग्न तुळशीचें करता. तेच भशेन हे जे लोक आसा आमी ते वार्शीक आमी अशें सगळे करता. आनी तशेंच आमी मागीर आमच्या प्रत्येक वाड्या वाड्यांनी तीन वाड्याचे गांवकार आसता पळय ते तिनूय वाड्यांनी वयता आनी त्या वाड्याचेर आमी आपापल्या गांवांनी पयलीं देव आमचे कुलदेवीक वयता देवळान. थंयसर ते ब्राह्मणी सातेरी आनी हय, तिनूय देवळांनी थंय तुळशी कडेन लायता आनी मागीर वाड्या वाड्यांनी प्रत्येक घरा घरांनी हें करता, लग्न लायता तुळशीचें.
म्हणजे ब्राह्मणी, सातेरी आनी केळबाय ह्या तिनय देवी कडेन वयता. म्हणजे हे पयलीं पासून अशेंच चल्लेलें, म्हणजे सांजच्या टायमार येवन लग्न लावपाचें.
हय, हे जवळ
थोड्या लोकांक कितें करता बाजारान बी, म्हणजे खंय आमी एक कडेन पळयलें की भट लायता लग्न हांगासर, ते हें सकाळचें लायता.
बदलाय.
म्हणजे पयलीं कशें आसलें की लोक गोरवांक घेवन चरोवपाक गेल्या नंतर सगळ्यांक सांजचे मागीर टायम मेळटालो, म्हणून तेका लागून सांजचो एक टायम फिक्स केल्लो की हांगासर हें करपाक लागून न्हू, म्हणजे सगळे.
हय, सांजचो म्हणजे सगळे ते राखणे एकठांय जाताले, मागीर ते टायम जाता म्हणून तेंच्यांनी ते कितें सांजचेच लग्न लावपाचें अशें ठरयलें म्हणून ते तीच आतां परंपरा आमची चालू आसा. म्हणजे सांजचेच उरलें.
ओके, आनी तुमकां कितलो म्हणजे कितलो टायम जाता म्हणजे सगळे हांगासर?
जवळ जवळ 10 हांगाच आमी जवळ जवळ 8 ते 8:30 9 म्हटल्यार आमी हांगा सगळ्यांनी वयता. मागीर तेज्या उपरांत आमी आमच्या गांवांनी वयता. प्रत्येक वाड्या वाड्यांनी जशे घरां आसा त्या प्रमाणे ती टायम जाता. म्हणजे जवळ जवळ 11 11:30 हेज्या वयर टायम आमी काडिना. म्हणजे प्रत्येक तुळशी कडेन दोन दोन आमी हें म्हणटा, जती म्हणटा, मंगलाष्टकी.
मंगलाष्टकी म्हणटा. Okay, thank you. आयज तुमी पळयलें की आमच्या हांगा मोल्या गांवान आमी कशा पद्दतीन आमी हांगासर आमकां भट लागना, कोण लागना, की आमी आमच्या भितरच हें करून कशी आमची व्हडली दिवाळी सेलेब्रेट करता ही तुमी पळयली. आनी तुमी हांगा तुमच्या गांवान जर कशी सेलेब्रेट करता ती सांगा आनी कमेंटान please happy Diwali to all, सगळ्यांक हॅप्पी दिवाळी म्हणून टायप करा. Okay, thank you.
तेल तुझे रंगी साडी
पैजणी पाचरंगी,
साडी नेसल्या पैजणी पाच रंगी, चोळी शिवल्या हिरव्या कपड्याची, चोळी शिवल्या हिरव्या कपड्याची, फणी कांदिल्या कोवळ्या चंदनाची, फणी कांदिल्या कोवळ्या चंदनाची, विणी गुंतिल्या सेवत्या मोगऱ्या कळ्यांची, विणी गुंतिल्या सेवत्या मोगऱ्या कळ्यांची, ऐसी राधिका
कृष्णा देवाची,
ऐसी राधिका हर हर महादेव. गोदावरी नर्मदा कावेरी शहरू महेंद्र तनया, चमर्णवती वेदिका सिप्रा वेत्रवती महासूर नदी, ख्यात गया गडगी पूर्णा पूर्ण जले समूह सहिता, कुर्यान शुभमंगल
धाकटी लज्जा मोठी जनाची, कन्या धाकटी लज्जा मोठी जनाची, जनाने मना.
पाऊस पडो मोठो. हो.
वडे वडे वडे.
भरपा मागे, भरपा मागे, भरपा लास्टाक राव रे.